रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
एप्रिल मेला रस्ते होतात, जूनला पहिल्या पावसात उखडतो.
नाही, दोन गोष्टी आहेत. आपण काही गोष्टी समजून सुद्धा घ्या. म्हणजे महानगरपालिकेची परवा बैठक झाली, त्या बैठकीमध्ये आपण इथं जे काही काम चाललं आहे त्या कामामध्ये क्वालिटी कंट्रोलची मागणी केली. पुढच्या आठवड्याभरामध्ये क्वालिटी कंट्रोलच्या माध्यमातून शहरातल्या रस्त्यांच्या कामाची चौकशी आम्ही करू. जे जे दोषी असतील त्या सगळ्यांवरती, मग तो कॉन्ट्रॅक्टर असेल, आमचा अधिकारी असेल, कोणी असतील, त्यांच्यावरती कारवाई करू. त्या सगळ्यांच्या माध्यमातून पुढं सुद्धा राईट मॉनिटरिंग जिल्ह्यात होण्यासाठी मी आमच्या पी डब्ल्यू डीचे एस सीना बोलवलं आणि त्यांना सांगितलं जिल्ह्यातलं सुद्धा क्वालिटी कंट्रोल झालं पाहिजे. रस्ते दर्जेदार असतील, काम दर्जेदार असतील तर लोकांच्या मधला विश्वास वाढतोय, अन्यथा लोकांची विनाकारण लोकप्रतिनिधींच्यावरती ब्लेम येतो. त्यामुळे साहजिकच आपण हे सगळं काम करू की ज्याचा रिझल्ट तुम्हाला जिल्ह्यात दिसेल. पार्ट सेकंड असा आहे की पाऊस प्रचंड पडतो. पावसाचं प्रमाण जे आता माझ्याकडं काही रस्ते असे आहेत की दरवर्षी उखडतात, त्याला कारण असं आहे की तिथं काही ठिकाणी आपल्याला कॉन्क्रीटचेच रस्ते करावे लागतात. पावसाचं प्रमाण किंवा जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या बाजूला जे काही आउटलेट करायला, पाण्याला आउटलेट करायला पाहिजे, म्हणजे गटर्स असतील काय असतील, या सगळ्या गोष्टीसुद्धा खूप गरजेच्या आहेत. मला असं वाटतं त्याचं राईट प्लॅनिंग करणं तरच खऱ्या अर्थाने हे रस्ते टिकतील.
पावसाळा संपल्यानंतर पहिल्या टप्प्यात रस्ता केला ना तर सहा महिने तरी वापरते, दोन महिने पण रस्ता वाप लोकांना वापरते.
माझं म्हणणं असं आहे की असे जे रस्ते असतील त्या सगळ्या रस्त्यांबद्दल आपण निश्चितपणे चौकशी करणार आहोत. रस्ते काम, रस्ते करणं, रस्त्यांच्या नंतर त्याची दुरुस्ती आणि त्याच्याबरोबर त्याची क्वालिटी, या सगळ्या गोष्टीसुद्धा महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे मला वाटतं अशा गोष्टी होत असतील तर त्याच्यावरती सुद्धा कारवाई होणार.
नाही सर, आता राधानगरीमध्ये जर दाजीपूरचा भाग सोडला, दाजीपूरच्या भागात ठीक आहे पाऊस जास्त आहे किंवा रस्त्याचं हे होतं, पण इतर भागात आपल्या रा- राधानगरी तालुक्यात तुमच्या मतदारसंघात रस्ते सगळे चांगले आहेत आणि चांगले राहतात.
नाही, अधिकाऱ्यांच्या
शहरात का प्रॉब्लेम होतो किंवा इतर तालुक्यात का प्रॉब्लेम?
शहरात असेल किंवा ग्रामीण भागात असेल, रस्ते करण्याबद्दलची जी काही प्रोव्हिजन आणि प्रोसिजर आहे त्या प्रोसिजरमध्ये सर्व बाबींची तरतूद आहे. मला असं वाटतं फंड चांगले आम्ही देतोय तर रस्ते चांगलेच राहिले पाहिजेत आणि हे चांगले होण्यामध्ये आमची सुद्धा जी जबाबदारी आहे ती आम्ही योग्य पद्धतीने पार पाडणं हे आमची सुद्धा जबाबदारी आहे. मला असं वाटतं त्याचे रिझल्ट तुम्हाला पुढच्या टप्प्यात मिळतील.
नाही, अधिकाऱ्यांच्यावर कारवाई अ, के- केली गेली. एक अधिकारी देखील निलंबित झाला. मात्र असं असताना अधिकारी देखील असं अधिकाऱ्यांची देखील ही भूमिकी भूमिका आहे की अतिरिक्त कारभार जो आमच्याकडे दिला जातोय पदभार, त्यामुळे कुठंतरी या कामांकडे आमचं दुर्लक्ष होतंय आणि अशा पद्धतीने कारवाई होत असेल तर ते चुकीचं आहे.
मनुष्यबळ कमी आहे.
एकूणच मनुष्यबळ कमी आहे.
नाही, माझं असं म्हणणं आहे की हे काय उत्तर होऊ शकत नाही. प्रश्न असा आहे की माझ्यावर तर मी अख्ख्या महाराष्ट्राचा मंत्री आहे आणि एखाद्या ठिकाणी एखादी घटना घडली तर त्याच्यासाठी सुद्धा मला जबाबदार धरलं जातं. याची आपल्याकडे काय ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या पार पडणे हे आपलं काम आहे. मला असं वाटत नाही की याच्यामध्ये ते ह्या विषयाचे याचे माझा काय संबंध नाही किंवा मला अतिरिक्त काम आहे. ज्या कामाबद्दल तुम्हाला योग्य पद्धतीनं निर्णय घेण्यासाठी नेमलेलं आहे तर तुमची ती जबाबदारी आहे. मला वाटतं या गोष्टी जोपर्यंत आपण अशा बाइंडिंग करणार नाही, त्याच्यावरती कारवाई करणार नाही, तोपर्यंत त्याचं गांभीर्य समजणार नाही. परवाचा घटना बघितली तर बांधलेला स्लॅब कोसळतो हे सुद्धा खूप दुर्दैवी गोष्ट आहे. मला असं वाटतं या गोष्टीवर अजूनसुद्धा स्ट्रॉंग मॉनिटरिंग व्हायला पाहिजे आणि ते आम्ही करू.
साहेब, महापालिका बैठक होऊन आठ दिवस झाले. आठ दिवसामध्ये त्यांना सूचना दिल्या होत्या की आठ दिवसामध्ये बदल दिसले. काय बदल दिसल्यात किंवा काय कारवाई?
महापालिकेच्या बैठकीनंतर पुढच्या आठ दिवसांमध्ये त्यांनी आम्हाला व्हिजन डॉक्युमेंट द्यायचं आहे. ते मे बी सोमवारी देतील. कलेक्टर महोदय, आयुक्त महोदय आणि आम्ही तिन्ही लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार आणि आम्ही सगळे मंडळी, आम्ही त्या सगळ्यांच्या बरोबर बसतोय. त्या दिवशी आम्ही ज्या पद्धतीनं त्यांनी दिलेलं प्रेझेंटेशन आहे आणि त्यानंतर आम्ही ॲक्शन प्लॅन घेतोय की ज्या ॲक्शन प्लॅनच्या माध्यमातून कोल्हापूर शहरातले रस्ते असतील, पाण्याचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, स्वच्छतेचा प्रश्न असेल, प्रशासकीय यंत्रणेमधल्या सुधारण्याचा प्रश्न असेल आणि बरेचसे रिंग रोडपासून वेगवेगळ्या पद्धतीच्या सगळ्या डेव्हलपमेंट्स आणि विशेषतः सगळी क्रीडांगण, व्यायामशाळा किंवा स्पोर्ट्सच्या सगळ्या सुविधा, त्या सगळ्यांसाठी एक राईट प्लॅन करून आम्ही काम करतो. आपल्याला त्याचा सोमवारी प्रेझेंटेशन झाल्यानंतर निश्चितपणे अशीच प्रेस घेऊन आम्ही कोल्हापूर शहरासाठी आम्ही काय करतो हे सुद्धा आम्ही तुमच्यासमोर ठेवतो. आपल्याला म्हणजे मी बोलवलं त्यातला हा एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये विशेषतः महाराष्ट्रामध्ये जे काही प्रचंड पाऊस पडला, ढगफुटी सदृश्य पाऊस पडला, मराठवाडा असेल, इतर महाराष्ट्रातले सगळ्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा या सगळ्यांमुळं खूप नुकसान झालं. साहजिकच ज्या दिवशी महापुराची परिस्थिती सुरुवात झाली त्या दिवशीपासून शेतकरी हवालदिल होते. सर्व नागरिकांची मागणी होती की बाबा याच्यासाठी नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. परवाच्या कॅबिनेटमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण शेतकऱ्यांच्यासाठी जी पॅकेजची घोषणा झाली त्या पॅकेजमध्ये जेवढ्या शेतकऱ्यांचं नुकसान माझ्या म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये झालं असेल अशा सगळ्या शेतकऱ्यांनासुद्धा योग्य पद्धतीचे पंचनामे करून त्यांना त्या नुकसान भरपाईचा लाभ मिळवून देणं आणि त्या पॅकेजमध्ये सरकारच्या वतीनं ज्या काय घोषित केलेले निर्णय आहेत त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी करण्यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये प्रांताधिकारी, सर्व तहसीलदार आणि त्याचबरोबर जिल्हा कृषी अधिकारी कार्यालयातले सर्व अधिकारी या सगळ्यांची संयुक्त बैठक झाली. जिल्ह्यातल्या एकाही शेतकऱ्याला या संपूर्ण पॅकेजपासून वंचित राहून चालणार नाही. ज्या ठिकाणी नुकसान झालं असेल त्या सगळ्या नुकसानीला राज्य सरकारनं घोषित केलेल्या सगळ्या एकूण नुकसान भरपाईची सगळीच्या सगळी रक्कम मिळण्यासाठी आणि तीही दिवाळीच्या आत मिळण्यासाठी आम्ही निर्णय आणि निर्देश दिलेत. आणि ज्या गतीनं आमची सगळी यंत्रणा काम करते त्या सगळ्या गतीमुळं आठवड्याभरामध्ये या सगळ्याचा रिझल्ट मिळेल. विशेषतः मागच्या आठवड्या मागच्या सप्टेंबर महिन्यातली जी काय ऑगस्ट महिन्यातला जो एकूण नुकसान भरपाई होती ती झालेली आहे, परंतु त्यानंतरची जी काय पुढची नुकसान भरपाई होण्यासाठी जे काय सर्वे करणं, पंचनामा करणं या सगळ्या गोष्टी अजूनसुद्धा अपुऱ्या होत्या. त्या सगळ्या पूर्ण करण्याबद्दल आपण कृषी विभागाला आणि महसूल विभागाला सूचना दिलेत. या सगळ्या सूचनांच्या माध्यमातून ते सर्व पंचनामे योग्य पद्धतीने करणं, शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन करणं आणि सर्व पात्र शेतकऱ्यांना की ज्यांचं नुकसान झालं आहे, ज्यांच्या शेतीचं नुकसान झालं आहे, घराचं नुकसान झालं आहे, त्या सगळ्यांना लाभ मिळवून देण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्याचं संपूर्ण प्रशासन अतिशय योग्य पद्धतीनं काम करेल याबद्दलच्या सूचनासुद्धा आपण दिलेल्या आहेत.
काही जमिनी गावठाण हद्दीवाढीसाठी दिलेली आहेत, परंतु अद्याप त्यांचा एकत्रित सातबारा निघतो, प्रॉपर्टी कार्ड स्वतंत्र निघत नाही. त्यासाठी काय शासनाने निर्णय घेतला आहे?
दोन गोष्टी आहेत. सुप्रीम कोर्टामध्ये दोन हजार चारच्या दरम्यान एक याचिका दाखल झाली आणि सुप्रीम कोर्ट पी I L दाखल झाली होती आणि त्या पी I एलमध्ये गा गायरान जमीन ही कुठल्याही व्यक्तीला, कुठल्याही संस्थेला अथवा कुठेही द्यायची नाही. फक्त जर ती सार्वजनिक प्रयोजनार्थ म्हणजे विशेषतः शासकीय इमारत बांधायची असेल, मग तो शासकीय दवाखाना असेल, शासकीय शाळा असेल, शासकीय आपला ग्रामपंचायतची इमारत असेल, यासाठी सक्तीने द्याव्या अशा सुप्रीम कोर्टाच्या निर्देश झाले. हे दोन हजार चारला झालं. आपण जे बोलताय ते एकोणीसशे ब्याऐंशीच आहे. ते फक्त नियमाकुल करून घेण्याची एक प्रक्रिया आहे.
नाही, नाही, स्वतंत्र प्रॉपर्टी कार्ड त्यांचं होत नाही.
मी तेच सांगतोय, एकोणीसशे ब्याऐंशीला जर ते नोंद झालं असेल तर त्याच्याबद्दलची कागदपत्रांची पूर्तता करा आणि पूर्वीचं असल्यामुळे ते नॅचरलच होऊन जाईल. त्याच्या अगोदरचं असेल त्यामुळे ते व्हायला काहीच अडचण नाही.
नाही, त्यांची अद्याप त्यांचं काय आहे, सातबारा त्यांचा गा गावरा गायरांमध्ये ते सातबारा निघतो त्यांचा स्वतंत्र प्रॉपर्टी
मी आता सांगितलं आपल्याला की त्याच्याबद्दलची कागदपत्र कुठे आहेत बघा, त्याप्रमाणे आपण त्याची पूर्तता करून होऊन जाईल ते.
आणि दुसरं जे अतिक्रमित केलेले आहे ते दोन हजार पाच दोन हजार नऊ हे कायमस्वरूपी द्यायचा शासनाने निर्णय घेतला, त्याबाबत काय पुढे केले?
दोन हजार पाच दोन हजार नऊ नाही, महाराष्ट्र शासनानं विशेषतः ग्रामविकास विभागानं दोन हजार तेराचा एक जी आर केला आहे.
ते पाचला झाला
दोन हजार तेराला नाही, त्याच्यानंतर दुरुस्ती केली. दोन हजार तेरापर्यंत जी काही गायरान जमिनीमध्ये अतिक्रमण, विशेषतः शासकीय जमिनीवरती आणि त्यातल्या त्यात परत गायरान जमिनीवरती अतिक्रमणं जी केलीत त्याला नियमाकुल करण्यासाठीची एक कमिटी नेमली. त्या कमिटीनं प्रांतांच्या अध्यक्षतेखाली सगळीकडे सर्वे करून आपला रिपोर्ट सबमिट केला आहे. राज्य शासन त्याच्यावरती धोरणात्मक निर्णय घेते. दरम्यानच्या काळामध्ये एक पी I L दाखल झाली होती हायकोर्टमध्ये आणि सगळी अतिक्रमणं काढा असाही पद्धतीचं एक ऑर्डरमध्ये झाली होती, पण राज्य शासनानं हायकोर्टाच्या निदर्शनास आणून दिलं, याच्यावरती अपीलसुद्धा करण्याची तयारी दर्शवली आणि त्यामुळे ते थांबलं आहे. ही सगळी अतिक्रमणं जी दोन हजार तेरा पूर्वीची आहेत त्याच्या नोंदी, त्याच्याबद्दलची संपूर्ण माहिती प्रांतांच्या कमी अध्यक्षतेखालच्या कमिटीच्या माध्यमातून घेतलेली आहे. त्या सगळ्याबद्दलचा निर्णयसुद्धा सकारात्मक घेण्यासाठी शासन प्रयत्नशील.
आता पण काही तेवढ्यात चौऱ्याहत्तर कोटी रुपये मंजूर झाले, पण अजून पण पुरातत्व खात्याच्या वतीने जी काय मूर्त्यांची नवीन बांधकाम होणं अपेक्षित आहे किंवा वनकर्णिका कुंडाचं काम सुद्धा दोन हजार एकोणीसपासून अजून चालू आहे. सहा वर्ष झालं त्याचं काम पूर्ण नाही आहे.
महालक्ष्मी मंदिराचा अंबाबाईचा आराखडा जो आहे तो याच वर्षी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी पहिल्यांदा आपल्याला साडेतेराशे कोटी रुपयाची मान्यता दिलेली आहे. ही मान्यता दिल्यानंतर त्याबद्दलची पहिली टेंडर प्रोसेस करण्याबद्दल आता तुम्ही जसा उल्लेख केला की पहिल्या टप्प्यातल्या एकूण साडेतीनशे कोटीपैकी चौऱ्याहत्तर कोटीच्या कामाचं टेंडर काढण्यासाठी आम्हाला ज्या पद्धतीच्या परमिशन पाहिजे होत्या त्या पुरातत्व विभागाचे लोक आले, त्यांनी आम्हाला प्रेझेंटेशन आमचं घेतलं आणि त्याला संमती दिली. त्याप्रमाणे आम्ही आता प्रेझेंटेशन घेतोय आणि टेंडर फ्लोट करतोय, त्याचं काम सुरू होतोय. तरीसुद्धा उद्या आम्ही स्वतःसुद्धा तिथं ती चार वाजता कलेक्टरना सूचना दिली, उद्या स्वतः मी सुद्धा जाणार आहे, कारण त्या परिसरात अजूनसुद्धा काय चांगलं करायला पाहिजे ते करणं हे अपेक्षित आहे आणि त्या दृष्टिकोनातून ते कामही सुरू होतंय आणि त्या कामामध्ये लोकांच्या आणि सर्व नागरिकांच्या सूचनांच्या सहित आपण अजून चांगल्या पद्धतीनं, कारण ते आपल्या सर्वांची ओळख आहे आणि त्यामुळे ते अजून खूप चांगल्या पद्धतीची व्हायला पाहिजे, यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही काम करतोय.
नाही जर असेल तर कोल्हापूर शहराची हद्दवाढ होणार का या निमित्तानं?
कोल्हापूर शहराची हद्दवाढ हा वेगळा विषय आहे आणि दोनशे मीटरच्या परिसरातली ही संपूर्ण बिगर शेती करण्यामध्ये किंवा गावठाणवाढ करण्यातलाच हा प्रकार म्हणता येईल, हा निर्णय वेगळा आहे. शहराची हद्दवाढ तर होणारच आहे, त्याच्यासाठी जी प्रोसिजर चालू केली याच्यापूर्वीसुद्धा आपण बघितलं असेल आमच्या आदरणीय राजेश क्षीरसागर साहेबांनी याबद्दलचे प्रयत्न आम्ही सगळेजण त्याच्यामध्ये सुद्धा त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आहोत आणि त्याचे निर्णय पुढच्या टप्प्यात आपल्याला कळतील.
नाही नाही, ते शहराच्या हद्दवाढची गावं येणार तो भाग वेगळा. आता दोनशे मीटर जर वेशीपासून जर वाढत असेल तर ऑलरेडी हे नॅचरली वाढ होणारच नाही असं म्हणतो.
ती शहराला येऊन टेकणार असं
असं आता तांत्रिक मुद्दे हा जरा विषय बाजूला ठेवू, कारण काही तांत्रिक मुद्दे येतील नाही असं नाही, परंतु आजच्या घडीला मला असं वाटतंय की ज्या पद्धतीनं दोनशे मीटरच्या परिसरामध्ये बांधकामं करण्यासाठी परवानगी मिळाली याचा फायदा अनेक नागरिकांना होणार आहे.
हां,
कारण वाढत्या शहरांची आणि वाढत्या गावांची संख्या बघितली तर बिगर शेती होणाऱ्या जागा उपलब्ध नसल्यामुळं लोकांना घरं बांधायची आहेत परंतु बांधकामासाठी जागा उपलब्ध नाही, असा जो काही एकूण परिसर होता, अशी परिस्थिती होती. याच्यावरती महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागानं राईट सोल्युशन दिले आणि ते संभ शंभर टक्के आपल्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी प्रत्येक नागरिकाला याचा लाभ मिळवून देणं ही आमची जबाबदारी आहे आणि त्याप्रमाणे आम्ही करतो.
नाही, हा निर्णय फायद्याचाच आहे शंभर टक्के. फक्त कसं ग्रामीण भागामध्ये ऑलरेडी काही ठिकाणी बांधलेले आहेत, बांधकामं झालेले आहेत दोनशे मीटरच्या म्हणजे याच्यापासून बाहेर, आपल्या वेशीपासून बाहेर, ते नियमित होणार या नियमित.
आता दोनशे मीटरच्या परिसरा परिसरामध्ये जर असतील तर आता आपण अधिकृतच सगळी परमिशन देतो तर नॅचरल त्यालासुद्धा आपल्याला परमिशन द्यायला पाहिजे. फक्त मे बी त्याच्यासाठी एक प्रोसिजर राबवावं लागेल आणि त्या प्रोसिजरप्रमाणे त्यांना द्यायला आता काही हरकत नाही, कारण दोनशे मीटरच्या परिसरामध्ये आपण ह्या सगळ्यालाच परमिशन देतोय, त्यामुळे मला वाटत नाही याच्यामध्ये काय अडचण आहे असं.
साहेब,
मनुष्यबळ कमी आहे, भरती होत नाही आहे, अधिकाऱ्यांवर लोड आहे. पण या महापालिकेची दुसरी बाजू अशी आहे की जो मनुष्यबळ आहे, उदाहरणार्थ आरोग्य विभाग, स्वच्छता विभाग, सकाळी सहाला येतात, पंच करतात आणि दुसऱ्या कामाला जातात आणि त्यांच्या नावावर तिसरा माणूस तिथे काम करतो आणि त्याला मानधन दिलं जातं त्या अधिकाऱ्यांकडून किंवा त्या कर्मचाऱ्यांकडून. तर अशा पद्धतीनं ती महापालिका कशी उभी राहणार किंवा कसे प्रश्न सुटणार आहे?
म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांनी आणखी एक कर्मचारी खाजगी ठेवलाय.
तो सरकारी कर्मचारी खा त्यानं खाजगी नोकर आपला ठेवलाय काम करायला, आणि एक नाही पूर्ण डिपार्टमेंटची नावं तुम्हाला सांगितली मी. स्वच्छता असेल, आरोग्य असेल,
मला असं वाटतं तुम्ही नावं दिली तर मी तुमचं स्वागत करेन.
सांगितलं ना, आरोग्य विभाग आहे, स्वच्छता विभाग आहे, यामध्ये सगळे कर्मचारी.
तुम्ही नावं द्या मला, आम्ही Yes yes yes
सफाई कर्मचारी सफाई कर्मचारी सगळे.
पेपरला तुम्ही वाचला असेल की चालकाने त्याच्या कामावर जावं, पेपरला त्या बातम्या आल्यात बघा. पण खरंच महापालिकेतले खूप सारे अधिकारी आणि कर्मचारी स्वतःचा एक माणूस ठेवतात आणि ते दुसरीकडे जातात. तर हे कधी थांबणार? किंवा आयुक्त तुम्हाला फसवतात का? मग काही सांगत नाहीये,
सकाळी साहेब सकाळी सहाला त्यांची हजेरी असते, तुम्ही कधीतरी सहाला हजेरी.
पंच करतात आणि ते घरी जातात किंवा दुसऱ्या कामाला जातात.
लोकप्रतिनिधींना एक प्रकारे लोकप्रतिनिधींनाच अधिकारी कुठेतरी यांच्या भविष्यात अंधारात ठेवतात.
कुठे माहिती असं
नाही नाही, खूप सिरियस आहे ही गोष्ट.
मी आपल्याला सांगतो की महानगरपालिकेच्या कामकाजामध्ये ज्या पद्धतीनं दुर्दैवानं मधल्या टप्प्यात प्रशासकाचं काम आलं, जोपर्यंत कुठल्याही गोष्टीमध्ये लोकप्रतिनिधी असतात त्यावेळेला त्याच्यावरती मॉनिटरिंग होणं, त्यांना लोकांच्या सगळ्या सु आवश्यक असणाऱ्या सुधारणांच्यासाठी आग्रह धरणं, ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. मधल्या टप्प्यात दोन तीन वर्षाचा हा जो काही प्रशासकाचं कामकाज झालं त्यामध्ये सुद्धा कदाचित ह्या दुर्लक्ष झालं असेल. पण आता आम्ही सगळ्याच मंडळींनी, आमदारांनी आणि आम्ही लक्ष घातलं आहे, आपल्याला त्याचे राईट रिझल्ट येतील. त्यामुळे जे जे असेल फक्त त्याच विभागात नाही, अन्य कुठं काय असेल तर ते सुद्धा आपण द्या. त्या सगळ्यावरती कारवाई, अर्थात कारवाई करणं हा उद्देश नाही, सुधारणा करणं आणि शहरातल्या लोकांना राईट सर्व्हिसेस देणं हे आमचं कर्तव्य आहे आणि ते करण्यासाठी जे काय जे काही कठोर निर्णय घ्यावे लागतील ते आम्ही घेणार आहोत.
तर पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचं अध्यक्षपद पण रिकाम आहे, त्याच पद्धतीनं पंढरपूरचं पण अध्यक्षपद रिकाम आहे.
कोल्हापुरात
हे पण दोन हजार एकोणीस पासून अध्यक्षपद नाहीच आहे. जिल्हाधिकारीच बघतायत, ती जी काही समिती नेमायची ती पण अजून नेमलेली नाही आहे.
राजकीय निर्णय आहेत ते सगळेच एकत्रित होतील. आता मला असं वाटतं जिल्हा परिषदेच्या निवडणुकानंतरच होतील. खरं तर अगोदरच व्हायला पाहिजे होतं, कारण अनेक ठिकाणी लोकप्रतिनिधी आणि तिथले विश्वस्त असतील तर ते अजून चांगल्या पद्धतीने काम करतील आणि विकासासाठी खूप चांगल्या पद्धतीचं सहकार्य आणि मदत करतील, पण ते झालेलं नाही. पण जिल्हा परिषदेच्या निवडणुकानंतर ते होऊन जाईल.
साहेब, ते
कोल्हापुरात कोल्हापुरात I T park व्हावा यासाठी प्रयत्न सुरू आहेत आणि त्या संदर्भात कृषी विभागाची जागा जी आहे त्या त्याची चाचपणी चालली होती. मात्र आता कृषी विभागाच्या इमारतीलाच मान्यता मिळाली. I T park नेमका कोल्हापुरात होणार आहे का नाही असा प्रश्न आहे.
कृषी विभागाचं जे काय ऑफिस झालं हे सुद्धा कोल्हापूरसाठी खूप महत्त्वाचं होतं. अनेक वर्षाची मागणी आपल्या सगळ्यांची होती, त्यामुळे त्याला जी काही मान्यता मिळाली त्यामुळे निश्चितपणानं कोल्हापूरच्या एकूणच विकासामध्ये खूप मोठं गतिमानता होणार आहे. त्यामुळे त्याच्यासाठी आपल्या राज्य शासनाचं अभिनंदन आणि आपण चांगल्या पद्धतीची सगळ्यांनी घेतलेली मूवी यशस्वी झाली. आता पार्ट सेकंड असा आहे की I T पार्कसाठी आपण तीन चार जागा सुचवल्या आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये जसं सर्किट बेंच झालं, महालक्ष्मीचा आराखडा झाला, एअरपोर्ट कनेक्टिव्हिटीसाठी आपण प्रयत्न करतोय, तसंच आणि त्याच पद्धतीने I T सेंटरसुद्धा कोल्हापूरच्या विकासासाठी होणं महत्त्वाचं आहे. आम्ही सगळी मंडळी प्रयत्न करतोय, पुढच्या टप्प्यात आपल्याला त्याचा चांगला रिझल्ट मिळेल आणि एक सुखद धक्का घेऊन आपण सुद्धा त्याच्या शुभारंभाला जमू. डिझेल नाही म्हणून वा बंद आहेत हे जरी म्हटलं तर त्याच्यामधल्या उणिवा अशाही आहेत की तिथले एम ओ असतील, एम एस असतील, त्यांची जबाबदारी आहे. आता त्याची माहिती आम्ही घेतो. महाराष्ट्रातल्या अशा बऱ्याच ठिकाणी कुठं कुठं अशा तक्रारी येतात. खरं तर हे रुटीनमधलं काम आहे, अशा पद्धतीने थांबणं अपेक्षित नाही, पण तरीसुद्धा जर त्याची दुरुस्ती करायची आवश्यकता असेल, त्याच्यामध्ये काय आणखीन आपल्याला अपेक्षित असेल की ह्या काही त्याच्यामध्ये लॅक्युन असेल तर दुरुस्त करू आपण.
दुसरं साहेब, गगनबावडा रस्ता जो आहे त्याचं काम खूपच स्लो चाललंय. आता वाहतूक एवढी वाढते पण ते काम दररोज त्यांना म्हणजे कोल्हापूर ते गगनबावडा जायला तीन ते साडेतीन तास लागायला लागले एवढा रस्ता होऊन सुद्धा, कारण प्रचंड ट्रॅफिक ट्रॅफिक जाम असते.
सुरूच झालेलं नाही, सुरूच झालेलं नाही.
याबाबत काय सूचना किंवा
ते कळे ते गगनबावडा जे काम आहे.
आहे का होणार आहे का?
आता ह्या रस्त्याचं काम गतीनं व्हायलाच पाहिजे, कारण त्या त्याच्यामुळं माझ्याकडचा तो दाजीपूरचा रस्ता आहे तो खराब झाला, कारण त्याच्यावरती डबल ट्रॅफिक झाला. आधीच तो रस्ता पावसानं खराब होतोय, कॉन्ट्रॅक्टरच्या अति उत्साहीपणानं सुद्धा खराब होतोय आणि त्यात परत आणखीन हा लोड वाढला. त्यामुळं निश्चितपणे तो रस्ता व्हायला पाहिजे. त्या संबंधित यंत्रणेला कालसुद्धा आम्ही सूचना दिली. परवा दिवशी इथं ज्या दिवशी ह्याची बैठक झाली आपल्या कोल्हापूर महानगरपालिकेची, त्यानंतर जिल्ह्यातले सुद्धा जे रस्त्यांचं कामं चालू आहेत त्याच्याबद्दल एस सी आणि पी डब्ल्यू डी आणि एम एस आर डी सीची जी काय रस्त्यांची कामं सुरू आहेत त्याच्यामध्ये सुद्धा क्वालिटी कंट्रोल लावण्याबद्दल आपण त्यांना सूचना दिल्यात. पुढच्या आठवड्यामध्ये त्या सगळ्यांची सुद्धा क्वालिटी कंट्रोलच्या माध्यमातून चौकशी होईल, पण त्याच्यात त्या या रस्त्याच्या बद्दल सुद्धा आपण सूचना दिलेल्या आहेत.
साहेब, तुम्ही कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहे आणि तुमच्याच मतदारसंघामध्ये भाजपनं विजयी संकल्प मेळावा जिल्हा परिषदेच्या अनुषंगाने घेतला.
साहेब, जिल्ह्यात अनेक ठिकाणी साहेब जिल्ह्यात अनेक ठिकाणी
शिवसेना आता त्याला उत्तर काय देणार आहे?
त्यांना उत्तर नाही, सहकार्य करणार. महायुती आहे, महायुतीतल्या सगळ्याच पक्षांनी मिळून आम्ही हे निवडणूक जिंकायची आहे. त्यासाठी प्रत्येक पक्षांना आपलं आपलं काम केलंच पाहिजे, ते आमच्या सगळ्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि मला असं वाटतं तिन्ही पक्ष, आम्ही असो, भारतीय जनता पक्ष असो अथवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असो अजितदादांचा, ही सगळीच मंडळी एकत्रितपणानं पुढच्या महाराष्ट्राच्या राजकारणात काम करत आहेत. त्यामुळे सगळे मेळावे हे आमच्यासाठीच आहेत.
तुम्ही पूरग्रस्तांच्यासाठी आज बैठक घेतला, जवळपास सहा कोटी रुपये आहे ते केवायसी साठी अडकल्याचं पाहायला मिळते. ही केवायसी यंत्रणा सुटसुटीत करावी. दुर्गम भागातल्या अनेक लोकांना हे ते नेटवर्क उपलब्ध नसतं, त्यामुळे केवायसी होत नाही. त्यासाठी काही पावलं उचलली?
यासाठी आपण सूचना दिली आहेत. विशेषतः कॅबिनेटमध्ये सुद्धा यापूर्वी तीन कॅबिनेटमध्ये हीच चर्चा झाली होती की मदत पुनर्वसनची जी आपण एकूण घोषणा करतोय, प्रत्यक्ष त्या शेतकऱ्याच्या नावावर जाण्यामध्ये इतका उशीर होतोय की त्यापर्यंत त्या एकूणच मदतीचाही उपयोग होत नाही आणि लोकांच्या तीव्र असंतोषाला सामोरं जावं लागतं. त्याचं कारण के वाय सी सुद्धा आहे. योग्य पद्धतीने या सगळ्या प्रक्रियेला पूर्ण करण्यासाठी आम्ही टाइम बॉन्ड त्यांना काम दिलेलं आहे. म्हणूनच तरी मी मगाशी म्हटलं की दिवाळीपूर्वी लोकांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत.
साहेब, आपण रस्त्याचंच म्हणला, जिल्ह्यात अनेक ठिकाणी रस्त्याची कामं सुरू आहेत, मात्र अनेक ठिकाणी ठेकेदार असो किंवा सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी.
आहे. एक एक पंचवीस पर्यंत जे दस्त नोंदणी झाली त्याचंच नोंदणी घालणार तलाठी ऑफिसला आणि नवीन नोंदणीसाठी म्हणजे दस्त नोंदणीसाठी अजून परमिशन आहे असं.
एक एक पंचवीस पर्यंतची नोंदणी करणं आणि त्याच्याबद्दलची जी आर पूर्वी झाला होता. काल मागच्या परवा दिवशीच्या कॅबिनेटमध्ये चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी आता तुकडेबंदीसाठी शहर असेल, नगरपंचायत असेल आणि अगदी तुमची नगर परिषद असेल त्याच्या सगळ्यांच्यावरची निर्बंध उठवले. याच्याबद्दलची एक एस ओ पी जाहीर होईल पुढच्या चार आठ दिवसांमध्ये आणि त्याच्यानंतर प्रत्यक्ष त्याची अंमलबजावणी सुरू होईल. खरं तर तुकडेबंदीच्या ह्या सगळ्या नोंदी घालण्यामध्ये ज्या अडचणी येत होत्या त्याच्यासाठी कालचा कॅबिनेटचा निर्णय अतिशय महत्त्वाचा ठरला आहे. ज्याची एस ओ पी आल्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आम्ही मिशन घेतोय. संपूर्ण तहसील कार्यालयामध्ये आज सगळ्या प्रांतांना आणि तहसीलदारांना सांगितलं आपण की या सगळ्याची प्रसिद्धी, प्रचार, लोकांच्यामध्ये अवेअरनेस आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये जाणीवपूर्वक अशा गोष्टींसाठी सरकारी यंत्रणेतल्या कुठल्याही माणसानं यासाठी थांबवणं अपेक्षित नाही आणि असं जर होत असेल तर त्या बाबतीत सुद्धा सक्त कारवाई करण्याबद्दल सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेत. तुकडेबंदीच्या माध्यमातून ज्या काही नोंदी थांबत होत्या त्या आता पुढच्या टप्प्यामध्ये थांबणार नाहीत, कारण त्यासाठी महसूल विभागाने एक अतिशय महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचा निर्णय घेतला आहे, ज्याचा फायदा संपूर्ण महाराष्ट्रातल्या नागरिकांना होणार आहे. जबाबदारी आमची.
साहेब, आपले सहकारी आहेत आमदार शिवाजी पाटील चंदगडचे, त्यांच्या संदर्भात एक बातमी आलेली आहे की हनी ट्रॅप संदर्भात त्यांचा हनी ट्रॅप झालेला आहे का? एका महिलेनं त्यांच्याकडून वारंवार पैसे घेतले आणि एक व्हिडिओ आणि काही फोटोज त्यांच्या संदर्भात व्हायरल करण्याची धमकी दिली आहे. या संदर्भात काय सांगाल? एका आमदारासंदर्भात असं जर होत असेल,
नाही मी नाही मी मुंबईहून आजच आलो आणि मी सकाळीच वाचलं, प्रत्यक्ष त्याच्याबद्दलची माहिती नाही मला, माहिती घेऊ आणि बोलू आपण.
हलकर्णी एम I D C मध्ये सध्या कुठली
साहेब, हलकर्णी एम I D सीमध्ये तेरा तारखेला रस्ता कर, काही शेतकऱ्यांचा त्याला विरोध आहे. तेरा तारखेला रस्ता करणार म्हणून सांगितलं आणि कोणतीही नोटीस त्यांना दिलेली नाही. नोटीस मागितल्यानंतर असं सांगितलं जातंय की आम्हाला वरून आदेश आहेत, तुम्ही जर तुम्हाला जर नोटीस दिली तर तुम्ही कोर्टात जा, स्टे ऑर्डर आणा, त्यामुळे नो-, नोटीस मिळणार नाही, थेट रस्ता होईल अशा पद्धतीने सांगितलं जात आहे. हे कितपत योग्य आहे आणि अ, ह्या प्रकरणाबद्दल आपल्याला काय माहिती आहे?
नाही, हलकर्णी एम I D सीमध्ये काही शेतकऱ्यांचा विरोध आहे. पूर्वीच्या काळात त्याचं ॲक्विजिशन झालं होतं त्यावेळची गोष्ट आणि आता शेतकऱ्यांचा विरोध आहे त्याबद्दलची एक बैठक मी स्वतःसुद्धा लावली होती. पण त्याच्यानंतरची आत्ताची आपण सांगितलेली डेव्हलपमेंट मला माहीत नाही, पण शेतकऱ्यांनाही विश्वासात घेतलं पाहिजे आणि कायद्याप्रमाणे आपण कुठली डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे, पण तिथल्या स्थानिकच्या नागरिकांना विश्वासात घेऊनच व्हायला पाहिजे, त्यासाठीच्या सूचना आपण देऊ.
पण पण अ, शेतकऱ्यांनी आता त्या संदर्भात नाराजी व्यक्त केली आहे. तेरा तारखेला कुठल्याही परिस्थितीत रस्ता तिथं होऊ देणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. जर त्या ठिकाणी जबरदस्तीनं रस्ता करायचा प्रयत्न केला तर अ, जशास तसं उत्तर देऊ असं देखील ते म्हणतायत. मग वाद वाढणार नाही का आणि अ, हे कितपत मग?
नाही, माझी अशी माझं असं म्हणणं आहे आपल्याला की शेतकऱ्यांची बाजू ऐकून पण घेतली पाहिजे आणि डेव्हलपमेंटही झाली पाहिजे. या दोन्ही गोष्टी प्रशासन आणि सरकार म्हणून आमची जबाबदारी आहे. मला असं वाटतं की याची माहिती घेऊ. याच्यापूर्वीसुद्धा यांच्या संदर्भातल्या बैठका मी सुद्धा तिथले स्थानिकचे माजी आमदार आहेत त्यांच्यासोबत कलेक्टरांच्याकडे बैठक घेतली होती. आता सुद्धा त्यातली डेव्हलपमेंट काय बघू आणि त्या शेतकऱ्यांचं समाधान करूनच पुढे जावं लागेल, ते निश्चितपणे आम्ही करणार.
साहेब, गोकुळनं दूध बिल फरकातून डिबेंचर्समधून एक रुपये पंचवीस पैसे कपात केली. त्याच्यावर आता दूध उत्पादक असतील, दूध संस्था असतील, सगळे आंदोलन करायला लागले. आपण पण गोकुळचे नेते आहेत. एका वेळी एकाच वर्षी बहात्तर कोटी रुपये डिबेंचर घेतले. आता गोकुळकडे दोनशे एकोणीस कोटी रुपये डिबेंचरची रक्कम होती. एवढी रक्कम गोकुळला का लागते आणि मग हे शेतकऱ्यांचे पैसे शेतकऱ्यांना देणार आहात की नाही?
उद्या त्याच्याबद्दलची बैठक आमची आहे, त्या बैठकीमध्ये आम्ही निश्चितपणे चर्चा करू. उद्या बैठकच आहे आमची. चला, धन्यवाद. अहो राजारामजी.
शाळेत.
शाळेमध्ये
नवाशी शाळेत विद्यार्थ्यांना वरिष्ठ विद्यार्थी मारहाण करतात व्हिडिओ व्हायरल झाला आहे. ही घटना मागची आहे असे सांगितलं जाते दोन चार महिन्यापूर्वीची, मात्र ते कुठंच उजागरास आलं नाही. इतक्या बे म्हणजे अमानुषपणे मारले त्यांना.
अमानुष पद्धतीने मारहाण.
संस्था चालकाने देखील हा गुन्हा लपवण्याचा प्रयत्न एकंदरीत झाला.
मगाशी जिल्हाधिकारी कार्यालयामध्येच एक निवेदन घेऊन याबद्दलच्या काही लोक काही संघटनेचे लोक माझ्याकडे आले होते. मी जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेत, त्याची चौकशी होईल आणि चौकशीप्रमाणे जे त्यात दोषी असतील त्यांच्यावरती कठोर कारवाई होईल. कारण अशा पद्धतीनं रँकिंगचा प्रकार अजून कोल्हापूर जिल्हा त्याच्याबद्दल आपण खूप भाग्यवान आहोत की काही चुकीच्या संस्कृतीपासून आपण अलिप्त आहोत. त्यामुळे अशी गोष्ट असेल तर त्याच्याबद्दल ज्या काही सक्त कारवाई करणं अपेक्षित आहे ती करण्यासाठी जिल्हाधिकारी आणि एस पींना आपण सूचना देऊ.
व्हिडिओ बघितल्यानंतर पालकांमध्ये देखील भीतीचं वातावरण आहे.
मगाशी दाखवलं त्याने आम्हाला, ते दाखवलेली घटना बघितल्यानंतर निश्चितपणानं त्याच्यावरती कारवाई करणं मस्ट बी इसेन्शियल आहे आणि ते आपण करतो.
रुग्णवाहिकेमध्ये डिझेल नसल्यामुळं काही रुग्णवाहिका बंद आहेत. अगदी.
भूषण, चला सुरुवात करूया.
रोल सर.
आज जिल्हाधिकारी कोऱ्या कोल्हापूरच्या कार्यालयामध्ये एक महत्त्वपूर्ण अशा पद्धतीची बैठक आम्ही घेतली आणि या बैठकीच्या निमित्तानं कोल्हापूर जिल्ह्यातल्या बरेच वर्ष तुकडेबंदीसाठी आणि तुकडेबंदीच्या नोंदी होत नसल्यामुळं जे काही हवालदिल असणारे सर्व नागरिक होते त्या सगळ्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचे काही निर्णय घेतले. विशेषतः महाराष्ट्राचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी परवाच जो काही निर्णय घेतला की ज्या निर्णयाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या तुकडेबंदी कायद्याबद्दल जी संदिग्धता होती त्याच्यामध्ये स्पष्ट अशा पद्धतीचा जी आर काढला. या जी आरच्या माध्यमातून जे काही पाच गुंठे दहा गुंठेच्या वरती म्हणजे वीस गुंठेच्या वरतीच आपण खरेदी करायला पाहिजे अशा पद्धतीचा पूर्वीचा जी आर होता तो रद्द करून जे तुकडेबंदीखाली एक गुंठे दोन गुंठेसुद्धा जर जमीन घेतली असेल तर ती सुद्धा नोंदणी करणं, रजिस्ट्रेशन करणं आणि त्याची नोंद घालणं ह्या सगळ्या गोष्टी की ज्या अतिशय शेतकऱ्यांच्यासाठी नागरिकांच्यासाठी महत्त्वाच्या होत्या या सगळ्याबद्दलचा निर्णय त्यांनी घेतला होता. याची प्रत्यक्ष अंमलबजावणी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा तेवढ्याच तत्परतेनं व्हायला पाहिजे म्हणून कॅबिनेटला निर्णय घेतल्यानंतर आज पहिल्यांदाच इथं आपण बैठक घेतली. या बैठकीमध्ये दोन महत्त्वाचे निर्णय कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांच्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. सगळ्यात पहिला म्हणजे तुकडेबंदीचा जो काही कायदा आहे त्या तुकडेबंदीच्या कायद्यामध्ये शिथिलता आल्यामुळं सगळ्या नागरिकांना आता आपला दस्त जो आहे तो दस्त नोंदणी करून तलाठ्यांच्याकडे नोंदणी करता येणार आहे. याच्यामध्ये कोणतरी चिरीमिरी घ्यायचा प्रकार केला, जाणीवपूर्वक टाळायचा प्रयत्न केला तर तात्काळ जिल्हाधिकारी कार्यालय किंवा पालकमंत्री कार्यालयाकडे संपर्क करा. कोणत्याही परिस्थितीमध्ये जी कायदेशीर गोष्ट झाली याच्या अशा गोष्टींमध्ये बेकायदेशीरपणे जाणीवपूर्वक कोणी दिरंगाई केली तर त्याच्यावरती कडक कारवाई केली जाईल, हा एक निर्देश देण्यात आला. त्याच्याहीपेक्षा महत्त्वाचा आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासासाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचा असणारा सगळ्यात महत्त्वाचा निर्णय की जो कालच्या महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्या निर्णयानंतर आम्हा सगळ्यांना एक दिलासादायक आहे, तो म्हणजे आपलं जे सगळं नागरिक क्षेत्र आहे, महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, ग्रामपंचायत असेल, नगरपंचायत असेल, या सगळ्यांच्या परिसरातल्या साधारणतः दोन किलोमीटरच्या परिघामध्ये, त्या दोन किलोमीटरच्या परिघामध्ये संप दोन सॉरी दोनशे मीटरच्या परिघामध्ये त्या सगळ्याला सुद्धा या ठिकाणी खरेदी विक्री करायला आणि त्या माध्यमातून या सगळ्या म्हणजे त्याला बिगर शेती झाल्यातला प्रकार होईल अशा पद्धतीचं दोनशे मीटरमध्ये सुद्धा बांधकामाला परवानगी देण्याबद्दल. थोडक्यात गावठाणवाढीसाठी जो अनेक दिवस लोकांची मागणी होती त्या गावठाणवाढीचाच भाग झाला असं मला हरकत नाही. हा सुद्धा निर्णय झालेला आहे. या निर्णयामुळं अनेक वर्षे जी गावं गावठाणवाढ झाली नाही किंवा अनेक ठिकाणी बऱ्याच लोकांना बिगर शेती होण्यामध्ये अडचणी होत्या, या सगळ्यांसाठी मुख्य गाव हे मुख्य शहर हे सेंट्रल पकडून त्या त्याच्या वेशीच्या पलीकडं दोनशे मीटरचा जो परिस परिसर असेल या सगळ्या परिसरामध्ये आता आपल्याला पूर्ण बांधकामं करता येतील. त्या सगळ्या नियमाकुल बांधकामं करण्यासाठी जे काही निर्णय घ्यावे लागतील त्यासाठी भूमी अभिलेख कार्यालयाला आजपासून एक तारखेपर्यंतची आपण मुदत दिलेली आहे. एक तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयामध्येच आम्ही या सगळ्याबद्दल संपूर्णतः दोनशे किलोमीटर दोनशे मीटरचा जो काही परिघ आहे त्या सगळ्या परिघाच्या बद्दलची स्पष्टता आणि त्याची यादी आम्ही जाहीर करतोय, ज्याचा फायदा संपूर्ण गाव असेल शहर असेल ती वाढती लोकसंख्या लक्षात घेतली तर बांधकामं बाहेरच्या बाजूला होत असताना परमिशन मिळणं, ग्रामपंचायतीला अथवा नगरपालिकेला नोंद होणं, त्याच्यासाठी कर्ज मिळणं, येणे होणं, या सगळ्या गोष्टींच्या ज्या अडचणी होत्या त्या दूर होणार आहेत. हा एक अतिशय महत्त्वाचा निर्णय राज्य शासनाच्या वतीने घेतला गेला. पालकमंत्री म्हणून या योजनेची प्रभावी अंमलबजावणी करणं हा माझा आणि माझ्याबरोबर आमच्या सर्व आमदार, मंत्री, खासदार या सर्व लोकप्रतिनिधींचा महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचा एक मुख्य काम आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे याची सुरुवात आम्ही आजपासून सुरुवात केली. एक तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयात प्रत्येक ग्रामपंचायतीपासून सर्व महानगरपालिकेपर्यंत दोनशे मीटरचा परिसर असेल त्या सगळ्याची रेखांकन केलं जाईल आणि त्याची घोषणा कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयात केली जाईल. त्याच्यानंतर ही घोषणा झाल्यानंतर प्रत्यक्ष अनेक लोकांना जी बांधकामं करायची आहेत त्या बांधकामांसाठी खूप चांगल्या पद्धतीनं स्पेस उपलब्ध होणार आहे. एक अतिशय अनेक वर्षे लोकांची जी मागणी होती, पहिल्या टप्प्यामध्ये हा निर्णय ग्रामविकास विभागाने घेतला होता आणि मग ग्रामविकास विभागाने घेतलेल्या निर्णयामुळं बऱ्याच वेळा याच्यामध्ये स्पष्टता नाही किंवा हा ग्रामविकास विभाग विभागाचा निर्णय आहे असंही नगरविकास विभाग किंवा आमच्या महसूल विभागाचे लोक म्हणायचे. पण दस्तूरखुद्द महसूल विभागानेच हा निर्णय घेतलेला असल्यामुळं लोकांना, महाराष्ट्रातल्या लोकांना तर लाभ मिळालाच मिळाला, परंतु या सगळ्यांमुळं संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रत्येक गाव, प्रत्येक शहर आणि त्याच्या परिसरातलं दोनशे मीटर आता बिगर शेती व्हायला मोकळं झालं की ज्याच्यामुळं लोकांना बांधकाम करण्यासाठी एक अत्यंत चांगल्या पद्धतीची संधी मिळाली आहे.
साहेब.